नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, प्रत्येक मनुष्याचं स्वप्न असते की त्याचे आपले स्वतःचे घर असावे आणि त्यानुसार तो आपली vastu बांधतो. परंतु vastu बांधते वेळी vastu shastra चा विचार करून बांधले तर घराला vastu dosh लागत नाही. म्हणून आपण vastu घेते वेळेस किंवा बांधते वेळेस काही अकरा अयोग्य गोष्टी आजूबाजूस आहे का बघावे आणि जर असेल तर त्या अयोग्य वस्तूचा आपल्या जीवनावर काय दुष्परिणाम होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. उत्तर बाजूकडे जमीन उंच व दक्षिण बाजूकडे जमीन खोलगट असणे. अशा गोष्टीमुळे आर्थिक नुकसान, कर्जबाजारीपणा, व्यवसायात नुकसान होण्याची दाट शक्यता असते. दक्षिण दिशेला नाला असणे. अशा गोष्टीमुळे घरातील सदस्य कायम आजारी राहतात आणि आरोग्य दोष लागतो व दुःखाचे प्रसंग ओढवतात इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. आग्नेय दिशेला जमिनीखाली पाण्याची टाकी असणे. अशा गोष्टीमुळे वास्तूतील सदस्यांना गंभीर आजारपण, शस्त्रक्रियेचे प्रसंग येणे, कुटुंबातील सदस्यांचे आपसात मतभेद असणे आणि कायदेशीर कोर्टकचेरी संबंधित समस्या होणे इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. नैऋत्य दिशेला विहीर असणे. अशा गोष्टीमुळे वास्तूतील सदस्यांना अकाली मृत्यूचे भय, मोठे आजारपण होणे, सतत कर्जबाजारी राहणे इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. ईशान्य दिशेला सेप्टिक टँक असणे. अशा गोष्टीमुळे वास्तूतील संततीच्या दृष्टीने त्रासदायक असणे, संतती न होणे, संततीत व्यंग अपंगत्व असणे, दीर्घ आजारपण, जीवनात प्रगती न होणे इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. नैऋत्य दिशेला वास्तूचे मुख्य प्रवेशद्वार तसेच हॉल असणे. अशा गोष्टीमुळे वास्तूतील सदस्यांना अकाली अपघाती मृत्यूचे भय, आर्थिक हानी, कर्जबाजारीपणा तसेच निर्णय अयोग्य घेतले जाण्याचे भय इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. वायव्य दिशेला तिजोरी व वायव्येस मास्टरबेट असणे. अशा गोष्टीमुळे वास्तूतील लक्ष्मी स्थिर नसणे, आर्थिक चंचल, निर्णयात स्थिरता नसणे गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. उत्तर दिशेला स्वयंपाक खोली असणे. अशा गोष्टीमुळे घर तीव्र स्वरूपातील आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते.
ईशान्य दिशेला जिना असणे. अशा गोष्टीमुळे वास्तूतील सदस्यांच्या प्रगतीस मारक होणे, मोठे आजारपण होणे आणि कुटुंबातील संततीच्या दृष्टीने त्रासदायक इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. आग्नेय दिशेला संडास बाथरूम असणे. अशा गोष्टीमुळे वास्तूतील सदस्यांच्या आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होणे महिलांसाठी अतिशय अयोग्य ठरते. पती-पत्नीत गंभीर मतभेद असणे, घटस्फोट, कर्जाबाबत समस्या इत्यादी गोष्टी होण्याची दाट शक्यता असते. ब्रह्मस्थानी सांडपाण्याचा खड्डा असणे हा खूप मोठा दोष मानला जातो. यामुळे संपूर्ण वास्तूत समतोल बिघडतो. असे अनेक दुष्परिणाम अयोग्य वास्तूत असल्यामुळे कुटुंबातील सदस्यांना भोगावे लागतात. या कारणास्तव आपल्या वास्तुती दोषावर योग्य उपाययोजना करून अडचणीतून मुक्त व्हावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.